नमस्कार. आजच्या आपल्या या उद्योजकांच्या मीटिंगमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आणि ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली असेल. लहानपणी शाळेमध्ये असताना बऱ्याचदा आपण ही गोष्ट ऐकलेली आहे. ती गोष्ट आहे ससा आणि कासवाची. आजच्या या उद्योजकाच्या मीटिंगमध्ये आपण जर उद्योजकांशी बोलतोय तर ही गोष्ट फक्त ससा आणि कासवाची नाही, तर ही उद्योजक झालेल्या ससा आणि कासवाची गोष्ट आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल आणि कासव कसे उद्योजक झाले, तर ते मी तुम्हाला या गोष्टीमध्ये सांगणार आहे. तर आजची गोष्ट आहे ससा आणि कासवाची. ससा आणि कासवाची शर्यत. मग तो कासव कसा स्लोली स्लोली चालत होता आणि ससा पुढे पुढे पळत गेला आणि पुढे गेल्यावर सशाच्या लक्षात आलं की आता आपण तर दोन मिनिटांमध्ये शर्यत जिंकू शकतो, थोडा वेळ आराम करूया. आणि मग ससा झोपला आणि मग कासवाने कसं स्लोली आणि स्टेडी जाऊन ससा झोपलेला असताना ती शर्यत जिंकली, हे आपल्याला सगळं माहिती आहे. आणि मग काय झालं पुढे, हळूहळू ससा आणि कासव जसे जसे पुढे गेले, काळाच्यानुसार जसं आपल्याला प्रत्येकाला आता असं वाटतं की आपण आंतरप्रिनर झालं पाहिजे, तसंच ह्या ससा आणि कासवाला असं वाटायला लागलं की आपण सुद्धा आंतरप्रिनर झालं पाहिजे. आणि मग या ससा आणि कासव दोघांनी बिझनेस सुरू केला. आता बिझनेस सुरू केल्यावर जसं शर्यतीमध्ये सशाला कॉन्फिडन्स होता, तसंच बिझनेसमध्येही सशाला कॉन्फिडन्स होता की कासव हे माझ्यापेक्षा त्याचा स्टॅमिना कमी आहे, त्याचे स्किल सेट कमी आहे, त्याच्याकडे पोटेन्शियल कमी आहे, त्याचं भांडवल कमी आहे, त्यामुळे मी आरामात बिझनेसमध्ये कासवापेक्षा यशस्वी होईल असा कॉन्फिडन्स, किंवा आपण त्याला ओव्हर कॉन्फिडन्स म्हणूया, असा त्या सशाला होता. आणि आपल्यापैकी बऱ्याच बऱ्याच उद्योजकांना सुद्धा तो असतो. आणि अशा कॉन्फिडन्समध्ये जेव्हा सशाने बिझनेस सुरू केला तेव्हा सशाला प्रत्येक दिवशी असं वाटायचं की माझं कलेक्शन कासवापेक्षा जास्त झालं पाहिजे, माझं टर्नओव्हर कासवापेक्षा जास्त झाला पाहिजे, माझ्याकडे नंबर ऑफ क्लायंट्स जास्त असले पाहिजे. आणि मग या विचाराने तो ससा जास्तीत जास्त वेळ काम करायला लागला. आणि जसा कुठलाही उद्योजक ज्या उद्योग उद्योग सुरू केल्यानंतर पहिल्या वर्षी खूप जास्त वेळ उद्योजकाला उद्योगाला देतो, त्याप्रमाणे तो ससा अगदी सकाळी दहाला यायचं तर नऊला यायला सुरुवात झाली. ससा सकाळी नऊ वाजल्यापासून आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी यायचं आणि कुठलाही लंच ब्रेक न घेता तिथेच टिफिन खाऊन अगदी संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत तो त्याच्या व्यवसायाच्या ठिकाणी असायचा आणि अगदी काळजीपूर्वक व्यवसाय करायचा. कासवाचा व्यवसाय चालू होता, पण कासवाला माहिती होतं की आपलं पोटेन्शियल, आपले स्किल सेट, आपलं भांडवल, आपलं मार्केट हे सशापेक्षा वेगळं आहे आणि आपण सशाशी कॉम्पिटिशन करून काही उपयोग नाही. त्यामुळे कासवाने त्याच्या त्याच्या पद्धतीने, त्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार, त्याच्या कॅपेबिलिटीनुसार तो व्यवसाय करत होता आणि त्याला कुठले टेन्शन नव्हतं. पण आपण खूप एक्सपर्ट आहोत किंवा आपण खूप सुपिरियर आहोत या भावनेने सशामध्ये एक सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स झाला होता आणि तो मेंटेन करण्यासाठी ससा पुढे पुढे पळायचा प्रयत्न करत होता. जसं त्या पळण्याच्या शर्यतीमध्ये ससा पुढे पळत होता, तसा व्यवसायामध्येही ससा पुढे पळत होता आणि ससा कासवापेक्षा अधिक यशस्वी होतच होता. मग हळूहळू असं झालं की ते काम करता करता सशाचं दुर्लक्ष व्हायला लागलं त्याच्या तब्येतीकडे, त्याच्या फॅमिलीकडे, त्याच्या पर्सनल लाईफकडे, आणि सगळा फोकस त्या व्यवसायावर झाला. याचा फायदा असा झाला सशाला की त्याचा व्यवसाय कासवापेक्षा अनेक पटीने वाढला. पण याचबरोबर त्याला काहीतरी सॅक्रिफाईस तर करावं लागेल आणि या व्यवसाय वाढीमुळे त्याला सॅक्रिफाईस करावं लागलं त्याच्या आरोग्याशी. आणि जेव्हा त्याचं आरोग्य ढासळलं तेव्हा नाईलाजाने का होईना त्याला डॉक्टरकडे जावं लागलं. आणि डॉक्टरने मग सांगितलं की तुमच्या ह्या सगळ्या स्ट्रेसमुळे तुम्हाला झोप येत नाही आणि तुम्हाला एक झोपेची गोळी सुरू करायला लागेल, तर तुम्ही झोपू शकता आणि तुम्ही जर झोपले तरच तुम्ही दुसऱ्या दिवशी चांगलं काम करू शकता आणि तुमचं आरोग्य सांभाळू शकता. आणि मग नाईलाजाने का होईना सशाने झोपेची गोळी सुरू केली. आता झोपेची गोळी सुरू केल्यावर ससा रात्री झोपू लागला आणि सक रात्री झोप आल्यामुळे सशाला फ्रेश वाटायला लागलं. पूर्वी कामाच्या टेन्शनमुळे, स्वतःकडून असलेल्या एक्स्ट्रा अपेक्षांमुळे सशाला रात्री झोप यायची नाही. रात्री झोपेतही ससा व्यवसायाचा हिशोब करायचा आणि झोप न झाल्यामुळे दिवसभर त्याला कामात चिडचिड व्हायची, त्याचं लक्ष लागायचं नाही. पण आता झोपेची गोळी घेतल्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि सशाला असं वाटलं की पुन्हा एकदा मी जग जिंकलंय, आता मला कसलीच भीती नाही. पण असं कधीच नसतं. कुठलाही जीवन, कुठलाही व्यवसाय हा चढ उतारांनी भरलेला असतो. त्यामुळे एकदा तुम्ही चढावर गेले कधीतरी तुम्ही उतरतीला लागणारच. त्याप्रमाणे त्या झोपेच्या गोळीचे फायदे व्हायला लागले. पण काही दिवसांनी असं झालं की त्या झोपेच्या गोळीची सशाला सवय लागून गेली आणि मग सशाला असं वाटलं की आता दुपारी दोन तास पण मी झोपू शकतो, एक गोळी घेऊन दुपारी दोन तास झोपलं तर अजून फ्रेश होईल. आणि मग ससा रात्री तर झोपेची गोळी घेतच होता, पण त्याचबरोबर दुपारीसुद्धा झोपेची गोळी घेऊन झोपायला लागला. असं करता करता काही महिन्यात स सशाला त्या झोपेच्या गोळीचं व्यसन लागलं आणि मग तो दिवसभरात कधी वेळ मिळेल तेव्हा किंवा अगदी ग्राहकांना टाळूनसुद्धा झोपेची गोळी घेऊन झोपायला लागला. याचा परिणाम असा झाला की जितका काही वेळ पूर्वी ससा त्याच्या व्यवसायाला देत होता त्याच्या निम्मा देखील वेळ त्याच्या व्यवसायाला देणं त्याला अवघड झालं आणि त्या झोपेच्या गोळीचं व्यसन लागल्यामुळे सशाच्या व्यवसायाकडे दुर्लक्ष झालं. या मधल्या काळामध्ये कासव आपला त्याच्या त्याच्या मंदगतीनं व्यवसाय करत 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 बऱ्यापैकी स्थिरावला होता आणि आता कासवाचा बिझनेस तर सेटल झालाच होता, पण स्पीड स्लो असल्यामुळे आणि सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिल्यामुळे कासवाचं फक्त बिझनेस लाईफच नाही तर त्याचं फॅमिली लाईफ असेल, त्याचं सोशल लाईफ असेल, त्याचं फ्रेंड सर्कल असेल, त्याचं आरोग्य असेल, हे सगळं अगदी व्यवस्थित बॅलन्स होतं आणि अगदी स्लोली स्टेडली कासव ते सगळं करत होता.
पण या झोपेच्या गोळीमुळे सशाचं मात्र नुकसान झालं. आणि फक्त व्यावसायिकच नाही तर त्याचं आरोग्य, त्याचं फॅमिली लाईफ, त्याची पर्सनल लाईफ, त्याची सोशल लाईफ ही सगळी हर्ट झाली. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की पुन्हा एकदा या नवीन जनरेशनमध्ये, या नव्या काळामध्ये देखील या ससा कासवाच्या शर्यतीत, मग ते जरी उद्योजक असले तरी पुन्हा एकदा कासवाने बाजी मारली आणि कासव जिंकला. मग आपल्याला असा प्रश्न पडतो की या सशाला जर झोपेच्या गोळीचं व्यसन नसतं लागलं तर या शर्यतीमध्ये तरी या वेळेला तरी ससा नक्कीच जिंकला असता. पण मग या झोपेच्या गोळीचं व्यसन टाळायचं असेल तर काय करायला पाहिजे? आणि मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की ही गोष्ट फक्त ससा आणि कासवाचीच नाही आहे, तर ही गोष्ट तुमची, माझी, इथे बसलेल्या प्रत्येकाची आहे. प्रत्येक उद्योजकामध्ये एक ससा दडलेला आहे आणि प्रत्येक उद्योजकामध्ये एक कासव दडलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की असं कसं शक्य आहे? तर विचार करा, जेव्हा तुम्ही तुमच्या व्यवसायाला सुरुवात केली, जेव्हा तुम्ही नवीन होतात आणि तुमच्यासमोर काही तगडे कॉम्पिटिटर होते की ज्यांना खूप वर्षाचा अनुभव होता, ज्यांच्याकडे खूप मोठं भांडवल होतं, ज्यांच्याकडे खूप मोठी टीम होती आणि त्यामुळे तुम्ही अगदी नगण्य होतात की त्यांना तुमची काहीच भीती नव्हती किंवा तुम्ही त्यांच्या खिजगंतीतही नव्हतात. पण त्यावेळेस तुम्हाला माहिती होतं की छोटे छोटे ऑर्डर, छोटे छोटे बिझनेस, छोट्या छोट्या अपॉर्च्युनिटीज आपल्याला कॅच करायला लागतील, कारण मोठ्या संधी, मोठ्या अपॉर्च्युनिटीज कॅच करण्यासाठी खूप मोठे मासे आपल्या क्षेत्रात बसलेले आहेत. आणि मग त्या छोट्या छोट्या अपॉर्च्युनिटीज, त्या छोट्या छोट्या संधी तुम्ही घेत गेले आणि हळूहळू तुम्ही स्थिरावले. आणि मग आता अजून एक वरची लेवल जाऊन तुम्हाला थोड्याशा मोठ्या संधी मिळायला लागल्या, थोड्याशा मोठ्या डील मिळायला लागल्या. आणि जो जो तुमचा तगडा कॉम्पिटिटर होता तो या गैरसमजात होता की हा तर काय नवीन पोरगा आहे, आत्ता आला आहे, याच्याकडे भांडवल नाही आहे, याच्यावर कोण विश्वास ठेवणार, याचं जेवढं वय आहे तेवढा तर माझा अनुभव आहे. असे डायलॉग तुम्ही पण ऐकले असतील ना, किंवा तुम्ही पण एखाद्या कॉम्पिटिटरच्या बाबत बोलताना असे डायलॉग बोलले असतील. अशाच प्रकारे तुमचे ते तगडे कॉम्पिटिटर कदाचित गाफील राहिले असतील आणि आता काही वर्षानंतर तुम्ही तुमच्या व्यवसाय स्थिरावलात आणि आता तुमचा देखील ससा झाला आहे. आता ज्यांच्या कुणाच्या इथे बसलेल्यांपैकी पाच दहा वर्षाचे व्यवसाय झाले असतील ते काय आता कासव ज्या मेंटॅलिटीमध्ये होतं त्या मेंटॅलिटीमध्ये राहिलं नाही. आता तुम्हालाही कॉन्फिडन्स आला आहे, जो तुम्हाला कॉन्फिडन्स वाटतो पण इतरांना माहिती आहे की हा कॉन्फिडन्स नाही आहे, हा ओव्हर कॉन्फिडन्स आहे. आता तुमच्या क्षेत्रात येणाऱ्या नवीन लोकांना देखील तुम्ही त्या कासवाप्रमाणे बघताय. तुम्हाला असं वाटतंय आता नवीन आलाय, हा काय आपल्याला कॉम्पिटिशन देणार, याच्याकडे असं कितीचं भांडवल आहे, याला किती दिवस झाले व्यवसायात येऊन, याला तर मी शिकवलं आहे, हा तर माझ्याकडे प्रॅक्टिसला होता.
असे गैरसमज तुमचेही असतील आणि अशाच गैरसमजात जर तुम्ही गाफील राहिलात तर हेच तुमचे तुमच्या क्षेत्रातले नवीन लोक तुम्हाला मात देऊ शकतात आणि तुमचा ससा करू शकतात. तर आजचा मला हाच प्रश्न आहे की त्या सशाने जशी झोपेची गोळी घेतली आणि त्या झोपेच्या गोळीचं व्यसन त्याला लागलं, त्यामुळे उद्योजक होऊनसुद्धा त्याला ही स्पर्धा किंवा ही रेस हरावी लागली, अशी कुठली झोपेची गोळी तुम्ही घेतलेली आहे? अशी कुठली गोष्ट आहे की ज्याला तुम्ही टेकन फॉर ग्रँटेड घेतले, की तुम्हाला असं वाटतं की याने काही फरक पडत नाही? मग ती कुठलीही गोष्ट असू शकते, प्रत्येकाच्या व्यवसायात वेगळी असेल. तुम्ही तुमच्या ठरवलेल्या वेळेत जात नसाल किंवा तुमच्या व्यवसायाची जी काही वेळ असेल त्याच्या एक दोन तास आधीच व्यवसायातनं बाहेर पडत असाल, कदाचित ही एखादी झोपेची गोळी असू शकते ज्याच्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायात गाफील राहिला. किंवा तुमच्याकडे असणारा एखादा स्टाफ जो तुमच्या ग्राहकांशी व्यवस्थित कम्युनिकेट करत नाही, त्यांच्याशी व्यवस्थित बोलत नाही, असा एखादा माणूस, असा एखादा टीम मेंबर, असा एखादा स्टाफ, कदाचित ती झोपेची गोळी असेल. किंवा टेक्नॉलॉजी जी तुम्ही वापरताय, मागच्या कित्येक वर्ष आले वापरताय आणि आता नवीन क्षेत्रामध्ये नवीन पिढीनुसार काहीतरी एक अपडेटेड टेक्नॉलॉजी आली आहे, पण तुम्हाला असं वाटतं की ह्या टेक्नॉलॉजीचा काय उपयोग नाही, ह्या टेक्नॉलॉजीने काय होणार नाही, मी जी वापरतोय मागचे कित्येक वर्ष हीच टेक्नॉलॉजी ग्राहकांना हवी आहे आणि हीच लोकांना हवी आहे. कदाचित अशा गैरसमजा तुम्ही राहाल आणि कोणीतरी त्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला मात देऊ शकतो. तर आजच्या या गोष्टीचं मॉरल ऑफ the story हीच आहे की जर तुमच्या उद्योगात तुम्ही ससा असाल तर अशी कुठली झोपेची गोळी तुम्ही घेतली आहे की त्या झोपेच्या गोळीमुळं एखादा नवीन आलेला कासव तुम्हाला मात देऊन जाईल. किंवा इथे बसलेल्या व्यावसायिकांमध्ये जे काही नवीन उद्योजक असतील, ज्यांना एखाद दोन वर्ष झालेत व्यवसाय सुरू करून, नवीनच व्यवसायात आलेत, तुमच्या कॉम्पिटिटरने अशी कुठली झोपेची गोळी घेतलेली असेल की त्या झोपेच्या अधीन असल्यामुळे त्या कॉम्पिटिटरला तुम्ही मात देऊ शकता. असा कुठला एक गैरसमज तुमच्या कॉम्पिटिटरचा, तुमच्या एखाद्या तगड्या कॉम्पिटिटरचा असेल की त्या गैरसमजामध्ये जर तो गाफील राहिला तर तुम्ही त्याला मात देऊ शकता. मग त्याला त्याच्या भांडवलावर विश्वास असेल, त्याला असं वाटत असेल की माझे ग्राहक कित्येक वर्ष माझ्याकडे येत आहेत, त्यांना माझ्याशिवाय पर्याय नाही, किंवा मला डिस्काउंट द्यायची गरज नाही, किंवा मी आफ्टर सेल सर्व्हिस नाही दिली तरी चालेल, माझ्याशिवाय लोकांना पर्याय नाही, असा कुठला तरी एक गैरसमज, अशी कुठली तरी एक झोपेची गोळी तुमच्या कॉम्पिटिटरने देखील घेतलेली असेल. त्याचा अभ्यास करा आणि अशी एखादी झोपेची गोळी जी तुमच्या कॉम्पिटिटरने घेतली आहे ती जर तुम्हाला समजली तर पुढच्या काही दिवसात तुम्ही अगदी कासव असताना सुद्धा एखाद्या मोठ्या सशाला हरवू शकता. आणि हा झाला ग्रीन सिग्नल. आता रेड सिग्नल असा आहे की तुम्ही तुमच्या व्यवसायात स्थिरावलायत, पण आता असा कुठला तरी एक गैरसमज, असा कुठला तरी एक ओव्हर कॉन्फिडन्स ज्याच्यामुळे तुम्ही गाफील आहात आणि मागून येणारा एखादा नवीन उद्योजक त्या गोष्टीवर मात करून, त्या गोष्टीवर काम करून, त्याच्यामध्ये तुमच्यापेक्षा सुपिरियर होऊन कदाचित तुम्हाला मात देऊ शकतो. अशी कुठली झोपेची गोळी तुम्ही घेतलेली आहे तुमच्या व्यवसायामध्ये? पुढच्या चार पाच दिवस ॲनालिसिस करा. तुमचं बिहेवियर, तुमच्या स्टाफचं बिहेवियर, तुमच्या ग्राहकांचे फीडबॅक, लोकांना तुमच्या व्यवसायाच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांना तुमच्याविषयी काय वाटतंय ही माहिती घेतली तर तुम्हाला सुद्धा कळेल की ससा म्हणून तुम्ही कुठली झोपेची गोळी घेताय. आणि हे जर कळलं तर पुढची शर्यत तुम्ही ससा असलात तरी जिंकू शकता आणि कासव असलात तरी जिंकू शकता. मॉरल ऑफ the story काय? कुठल्या झोपेच्या गोळीचं तुम्हाला व्यसन लागलंय हे शोधा.